ह्या सुद्धा उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझ्या प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय राजूजी मदनकर साहेब यांना सुद्धा माझ्या प्रणाम. या मंचवर उपस्थित असलेले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक आदरणीय मनोहरभाऊ देशमुख, बालाजी नंदनकर
गेटवर गेटवर ते म्हणते.
या सर्वांना माझा नमस्कार. या ठिकाणी आपले लाडके नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे ऊर्जा मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या ठिकाणी त्यांचे पदार्पण झालेलं आहे. सगळ्यांनी त्यांच्या टाळ्या वाजवून स्वागत करावं आणि त्यांना विनंती करण्यात येते की कृपया त्यांनी स्टेजवर येऊन आपली जागा ग्रहण करावी अशी आग्रहाची विनंती आहे. त्याचप्रमाणे या मंचावर उपस्थित असलेले मंडळाचे संचालक आदरणीय प्रकाशजी शाहू, मनोजजी उराडे साहेब यांना सुद्धा माझा प्रणाम. या मंचावर उपस्थित असलेले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय राऊत गुरुजी, जगन्नाथजी सोनकुसरे काकाजी यांना सुद्धा माझा प्रणाम. या मंचावर उपस्थित असलेले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सर्व सन्माननीय मार्गदर्शक गण या सर्वांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे नुकतेच या ठिकाणी उपस्थित झालेले नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे ऊर्जा मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषद सदस्य शुभांगीताई गायधने, त्याचप्रमाणे गट ग्रामपंचायत बहादुरा परिसरातील उपसरपंच राजकुमारजी वंजारी, गट ग्रामपंचायत सदस्य नामदेवरावजी नांदुरकर यांना सुद्धा माझा नमस्कार. या ठिकाणी उपस्थित माजी संचालक संजयजी वाघमारे, सहादेवजी तिघरे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. हिंगणघाट शाखेतील सहसचिव आदरणीय कार्याध्यक्ष निखार साहेब आणि सहसचिव दिलीपजी भोयर यांना सुद्धा माझा नमस्कार. या ठिकाणी उपस्थित सर्व परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळातील सर्व मार्गदर्शक, सर्व कार्यकर्ता, सर्व सन्माननीय सेवक सेविका, बालगोपाल या सगळ्यांना माझा नमस्कार. वेळ बराच झालेला आहे आणि आपल्याला या ठिकाणी बरेच मार्गदर्शन मिळालेलं आहे. मंडळामार्फत गावोगावी जे कार्यक्रम आयोजित केले जातात याचा उद्देश बाबांनी लोकांना जागवण्याकरता हा कार्यक्रम गटागटामध्ये, गावागावामध्ये दिला जातो आणि त्याचप्रमाणे बहादुरा या ठिकाणी सुद्धा जनजागरण करता, प्रचार आणि प्रसाराकरता, परमेश्वरी कार्याकरता हा कार्यक्रम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. फार आनंदाची बाब आहे की मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी सेवक आणि सेविका उपस्थित आहे. फार लांबून लांबून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला आज ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीकडे आपण प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. जीवन मिळालं, आपला जन्म झाला, मानवी जीवन मिळालं. चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून हा मानव जन्म आपल्याला मिळत असतो असं शास्त्र पुराण सांगतात आणि त्याप्रमाणे आपल्याला मानव जन्म मिळालेला आहे. या मानव जन्माचे कर्तव्य आपल्याला आपल्या जीवनामध्ये करवून घ्यायचे आहे आणि म्हणून परमेश्वराने एक भक्तीचा मार्ग या ठिकाणी सोडलेला आहे. भक्ती विना उद्धार नाही कोणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. भक्ती जर केली तर आपल्या जीवनाचा उद्धार होऊ शकते. जर भक्ती केली नाही तर जीवनामध्ये हा मानवी जीवन घेऊन आपण काही सार्थक केलं नाही हे सिद्ध होते. आणि म्हणून भक्ती या कार्यक्रमामध्ये, या चर्चा बैठकीमध्ये भक्तीला जास्त महत्व दिलेलं आहे आणि ती भक्ती जर असेल तर मानवी सेवा करण्याची, मानवी सेवा हीच परमेश्वरी सेवा.
बाबांनी चर्चा बैठकीच्या माध्यमातून आपल्याला जागवलेला आहे. आम्ही अनेक मध्ये होतो, प्रवचन ऐकत होतो, कीर्तन ऐकत होतो. आपण सुद्धा फार लांब लांब जाऊन त्या महात्म्याचं कीर्तन आणि प्रवचन ऐकून त्या काळात लिहिलेला इतिहास हा आम्ही आमच्या डोक्यामध्ये भरवत होतो. साध्य झालं नाही, काही साध्य झालं नाही. कारण की मानव देहाला आम्ही समजू शकलो नाही. जो जन्म आपल्याला मिळालेला आहे त्याच मानवी देहाला आम्ही समजलो नाही आणि म्हणून काही सार्थक झालं नाही. व्यसनी होतो, अंधश्रद्धेमध्ये होतो, तऱ्हेतऱ्हेच्या अंधश्रद्धा आमच्या डोक्यामध्ये भरून होत्या. खूप पैसा खर्च केला, या गावी जा त्या गावी जा, होतं काही नाही. शरीर आहे, रोग येणार आहे, शरीर आहे, रोग येणार आहे. परंतु आम्ही त्याला अंधश्रद्धा समजून या जाणत्याकडे, त्या तांत्रिकाकडे, त्या मांत्रिकाकडे जाऊन आपला वेळ घालवला, आमचा पैसा खर्च केला, पण जीवनाचे सार्थक आम्ही समजलो नाही. आज गरज आहे, आज आम्हाला त्या गोष्टीची गरज आहे. का बरं काल का नव्हती, आज का आहे, हा मुद्दा आमच्या समोर. तर कालपर्यंत द्वापार युग आणि सतयुग होतं. त्या द्वापार युगात सतयुगामध्ये मानवी जीवनाचे सार्थक तिथल्या लोकांनी केलं. कलियुग निर्माण झालं आणि कलियुगामध्ये ज्या ज्या घटना घडणार आहेत ते सर्व शास्त्र पुराणामध्ये लिहून ठेवलेलं आहे की कलियुगामध्ये रक्ताच्या सरसाट पडणार आहे, भावाची बहिणीला ओळख राहणार नाही, स्वतःच्या जन्म देणाऱ्या मातेला ओळखणार नाही, भावा भावाचे भांडण होईल. हा प्रकार कलियुगाच्या काळामध्ये जास्त प्रमाणामध्ये अस्तित्वात येणार आहे आणि जवळपास आपण तो वर्तमानपत्रामध्ये पाहत आहोत. म्हणून आज आम्हाला भक्तीची गरज आहे. जर आम्ही भक्ती केली नाही तर गेला गेला जन्म वाया गेला, पुन्हा जन्म हा मिळणार नाही. ज्या जन्मासाठी आम्ही तडफडत आहोत, जन्म मिळाल्यानुसार त्या जन्माचे कर्तव्य काय आहे हे समजण्याकरता तडफडत आहोत, ते करणे आम्हाला अत्यंत गरजेचे आहे.
या मानवी जीवनामध्ये मानव धर्म बाबांनी स्थापन केलेला आहे. आम्ही धर्म बघितले, कितीतरी धर्म बघितले, पण मानव धर्म आम्ही नाव ऐकलं नाही. त्या संतांनी, त्या महात्म्यांनी करोडो रुपये लुटून त्या धर्माला कुठेतरी आपलं स्वतःचे स्वार्थ साधवण्याकरता नाव दिलेलं आहे. बाबांनी मानव धर्माची स्थापना केली. त्या परमेश्वराला मिळवून, भगवान बाबा हनुमानजीला मिळवून जगाच्या कल्याणा संतांची विभूती या म्हणीप्रमाणे लोकांना जागविण्याचे कार्य केले. मानव धर्म बाबांनी कधी स्वार्थ साधला नाही, मनामध्ये कधी अहंकार आणला नाही, नाहीतर बाबा बी या धर्माला एक वेगळं नाव देऊ शकले असते. कारण की त्या भव्य अशा महान शक्तीला बाबांनी प्राप्त केलेलं होतं. आदरणीय अजयजी बुधारे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्वांनी त्यांच्या टाळ्या वाजवून स्वागत करावं. माजी सभापती, आणि त्यांना विनंती कर, करण्यात येते की कृपया त्यांनी स्टेजवर येऊन आपली जागा ग्रहण करावी. तर बाबांनी आपल्या मनामध्ये अहंकार निर्माण केला नाही, स्वार्थ निर्माण केला नाही, आणि म्हणून या मानव धर्माची स्थापना करण्याकरता त्या परमेश्वराने बाबाला बुद्धी दिली. मानव धर्म स्थापन केला. या मानवाला जागवण्यासाठी बाबा खेडोपाडी फिरले. बाबांनी व्यसनमुक्ती या नऊ ते दहा लाख लोकांची केली, पुढे करोडो लोकांची होणार आहे. अंधश्रद्धेमधून मुक्त केलं आणि मानवाने कसं वागायचं, कसं जगायचं हा संदेश बाबांनी या ठिकाणी सोडून गेले. आता कर्तव्य आहे आमचं, आम्हाला काय करायचं आहे, आम्हाला काय करायचं आहे हे ठरवायचं आहे. सगळ्या लोकांना भाषण देता येते, सगळ्यांना बोलता येते, कोणी या ठिकाणी अज्ञान नाही. बाबांनी प्रत्येकाला ज्ञानी बनवलेला आहे, परंतु समजण्याची गरज आहे की मला काय करायचं आहे, मी कसा हो आम्हाला माहित आहे. बाबांनी जो संदेश सोडला त्या संदेशाला बाजूला ठेवून आम्ही काय कृत्य करत आहोत, कशा कार्य करत आहोत, परमेश्वराला ठाऊक आहे. परमेश्वर ओळखेल. या मानवाला परमेश्वराने ओळखलं आणि म्हणून बाबाला त्या परमेश्वराने म्हणलं, हे मानव तू बेईमान है. काय म्हटलं? हे मानव तू बेईमान है और उसमें का तू एक है. मैं मानव पे कदापि विश्वास नहीं करता.
केवढी मोठी गोष्ट झाली. ती गोष्ट बाबाच्या कलिजाला लागली आणि या सर्व मानवाचे कर्तव्य एका बाबांनी पार पाडलं, एका बाबांनी पार पाडलं. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्या परमेश्वराला सत्याचे वचन दिलं आणि सत्यतेने बाबा वागले. बाबांवर किती अपत्य आला, किती लोकांनी छळ पोचवली जे आज आमच्यावर पोहोचत आहे. किती लोकांनी छळ पोहोचवली. जंगल जळते तर जग पाहते, मन जळते तर कोणाला दिसत नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून स्वतःच्या स्वतःला सांभाळायचं आहे, लक्षात घ्या. ज्या गोष्टीची आम्हाला गरज आहे, ज्या भक्तीची आम्हाला गरज आहे, जे मानव जीवन जगण्यासाठी ज्या गोष्टीची गरज आहे तिकडे आमचे लक्ष पाहिजे. नाही तर परमात्मामध्ये राहूनही उपयोग नाही. मी नाही म्हणत, बाबांनी म्हटलं लाखो सेवक होतील म्हणे, पाय ठेवायला जागा राहणार नाही, पण बोटावर मोजणे इतके राहतील म्हणे. हे तुम्हाला ठरवायचं आहे, हे तुम्हाला ठरवायचं आहे की मी बाबांच्या या मार्गामध्ये सेवक आहो किंवा नाही. मग जर सेवक आहो तर मला कसं वागायचं आहे. आम्हाला दुसऱ्याचेच पाठ दिसते, आम्हाला दुसऱ्याचेच चेहरा दिसते, दुसऱ्याच्या चुका काढू शकतो आम्ही, मात्र स्वतःचे काही दिसत नाही. आज गरज आहे आम्हाला त्या गोष्टीची. दूषित हवा सुरू आहे या काळामध्ये, दूषित हवा सुरू आहे आणि ती दूषित हवा जर आम्हाला लागली पुन्हा आम्ही जैसे थे वैसे ॲट it is होऊन जाऊन आम्ही फायदा काही उरले नाही. आणि म्हणून या मानव धर्माला जागवण्यासाठी, या मानव धर्माला जागवण्यासाठी सत्याला कसोटी लागेल, सत्याला कसोटी लागेल आणि कसोटी असते, पण सत्याचा विजय होत असतो कधी, लक्षात ठेवा. सत्याचा विजय होत असतो. पाहिला आम्ही अर्थाचे अनर्थ काढतो आम्ही, पॉइंट मिळाला की टोचन देण्याचे कार्य करतो आम्ही, पण मी काय करत आहो, माझे काय कार्य सुरू आहे, बाबांच्या या ध्येय धोरणानुसार कार्य सुरू आहे किंवा नाही याचं आम्हाला भान राहत नाही. कारण की आम्हाला लालच सुटली, आम्हाला स्वार्थ सुटला, आमचे लक्ष अहंकाराकडे गेलं, आमचे लक्ष त्या अभिमानाकडे गेलं. आणि म्हणून ज्या गोष्टीला अहंकार किंवा अभिमान नसते. बाबां बाबांकडे थोडं लक्ष वळवा. बाबांना ठेकेदारी सोडावं लागली, बाबांना नोकरी सोडावं लागली. काय काय बाबांनी कशा गती भोगल्या हे बाबाला माहित आहे. कशा करता तर या जगाला जागवायचं होतं सत्यासाठी. बाबाला जर पैसा कमवायचा असता तर ज्या परमेश्वराला जेव्हा मिळवलं, ब्रह्मांड चढवलं बाबांनी, तेव्हा बाबाच्या निवासस्थानामध्ये पैसा निर्माण झाला होता. लाल जागा येऊन गेली होती आणि परमेश्वराने म्हटलं, हे मानव, तूने मुझे प्राप्त किया, उठा यहाँ से, क्या होना तुझे. बाबाला पैशाची गरज असते की नाही, तर बाबांनी ते धन उचललं असतं. आणि म्हणून बाबांनी सांगितलं, हे परमेश्वरा, मी याकरता तुला मिळवलं नाही, या धनाकरता मी तुला मिळवलं नाही, मला धनी पाहिजे म्हणे, मला तू पाहिजे. तू जर माझ्या जवळ आहे तर सात जन्म घेऊन मी कार्य करत राहील. सात जन्म घेऊन, या जन्मात नाही झालं पुढल्या जन्मात की बाबा इथे उपस्थित आहे. पण आम्ही सेवक आमचे कर्तव्य पार पाडण्याकरता कमी पडतो आहे, कमी पडतो आहे. लक्षात घ्या, आज गरज आहे त्या गोष्टीची भर देण्याची, या भक्ती मार्गाला भर देण्याची गरज आहे, अन्यथा या जीवनामध्ये काही सार्थक होणार नाही. आणि म्हणून मुख्य वक्ते या ठिकाणी आलेले आहेत. आमचे मंत्री महोदय, त्यांच्याकडे आम्हाला मार्गदर्शन घ्यायचं आहे. आमचे अध्यक्ष महोदय, त्यांच्याकडूनही आम्हाला मार्गदर्शन घ्यायचं आहे. म्हणून मी नेमकं छोटंसं सांगेन तुम्हाला की बाबांनी ज्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाला जी धुरा सांभाळण्याकरता दिलेली आहे, आम्ही सर्व त्या मंडळाच्या बाजूने राहायला पाहिजे. ज्यांनी बाबांकडे लक्ष दिलं असेल, बाबांच्या कर्तृत्वाकडे जर लक्ष दिलं असेल, त्याचं मन कुठे भटकणार नाही. ज्यांनी भक्ती मार्गाकडे लक्ष दिलं असेल तो कोणाकडे पाहणार नाही, चाहे विठ्ठल क्षीरसागर असे चाहे कोणी असे, कोणाकडे पाहणार नाही. त्याचं लक्ष राहील तर ते परमेश्वराकडे, कारण की भक्तीमध्ये पावर तो आहे, त्याच्या लक्ष कुठे राहत नाही. आणि म्हणून बाबांनी, बाबाला माहित होतं हा माणूस जन्माला आला, एक दिवस जायचा आहे, एक दिवस जायचा आहे, मग मी गेल्यावर काय? आणि म्हणून बाबांनी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाची स्थापना केली. पदाची लालच, राजकारण या गोष्टीमुळे काही फाटे फुटले नाही का? सारे परमेश्वराचं नामस्मरण करत आहे, पण फाटे फुटले, विचार जुळले नाही आणि म्हणून तुकडे झाले. आणि त्या तुकड्यामध्ये आम्ही जगत आहोत. आम्हाला कोणत्या तुकड्याची गरज आहे, कोणत्या जागेची गरज आहे हे आम्हाला ठरवायचं आहे. पण बाबांनी शब्द दिला की मी गेल्यावर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाने जे काही आदेश काढले ते आम्हाला मान्य राहायला पाहिजे. पण आम्ही घमंडी माणसं, जर मी थोडं चांगलं म्हटलं लोकांना तर क्षीरसागर चांगला आहे, याच्यावानी माणूसच नाही. पण थोडं तत्वावर जर बोलायला गेलं तर काटा रुतून जाते आणि याच्यासारखा वाईट माणूस नाही. मग आमची वृत्ती बदलून जाते. कुठे गेली आमची भक्ती? कुठे गेली आमची भक्ती? कुठे गेले आमचे तत्व? कुठे गेले आमचे नियम? लक्ष नाही देत आम्ही त्या गोष्टीकडे. असो, बाबांनी थोडंसं सांभाळायला सांगितलं. हे जीवन बाबा रे तुझं आहे तुझ्या पाशी, परी तू जागा भुलला असेल. तुला सांभाळायचं आहे, तुझ्याजवळ परमेश्वर आहे, तुला कुठे जाण्याची गरज नाही. आज एवढा शिवरात्रीचा दिवस, शिवरात्रीचा दिवस, महाशिवरात्री, आणि आम्ही सत्संगामध्ये बसलो आहोत. किती भाग्यवान हो! कोणी घडवलं हे? हे सर्व करता करविता परमेश्वर आहे. प्रभू हा खेळ दुनियेचा, कशाला सांग केला ते आम्ही समजू शकत नाही त्या गोष्टीला, पण आज गरज आहे समजण्याची. आणि म्हणून मंडळाने जे आदेश दिले, जे कार्य सुरू आहे, त्या कार्यावर, त्या पावलावर पाऊल देणं आमचं कर्तव्य आहे. छोट्या छोट्या गोष्टी आम्ही विसरतो. बऱ्याच ठिकाणी दौरे होतात आणि लक्षात येते की प्रत्येकाच्या घराला जे पाटी असते ती मंडळाची नसते. जे स्टिकर आहे, कृपया दारू, लक्षात घ्या, लक्ष घ्या, कृपया दारू पिऊन येऊ नये. मंडळाने स्टिकर काढला आहे, प्रकाशक आहे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, अशा प्रकारचे स्टिकर काढला आहे. दोन रुपयाचे स्टिकर आहे फक्त. आणि हे आपल्या संसाराला, आपल्या घराला अडचण आहे, राखण आहे, आणि म्हणून आपण ते स्टिकर वापरलं पाहिजे. असं आढळून आलं बऱ्याच ठिकाणी की तो मंडळाचे सेवक राहते पण त्याच्या घराला पाटी कुठली तरी राहते. आता मार्केटमध्ये बरेच स्टिकर येतात, दुनिया झुकती है झुकाने वाला होना. कोणी बाबा हनुमानजीची फोटो लावतात, कोणी ते ताबीजे बनवून टाकले. म्हणजे आमची वृत्ती बा कुठे चालली जुन्या विचाराकडे. बाबांनी तर नियमात सांगितलं जुने विचार बंद करणे. साधी गोष्ट आहे. मंडळामध्ये प्रत्येक व्यक्ती येते वर्षातून चार ते पाच वेळा, तीन सव्वीस जानेवारीला, तीन एप्रिलला, षष्टीला, त्याच्यानंतर पंधरा नोव्हेंबरला. त्यावेळेस आपण हे एक दोन स्टिकर घेऊन टाकायचे, दोन रुपयाचे मंडळातून घ्यायचे, किंवा दोन लोकांना काहीतरी अथोराईज केला आहे ते लोक हे स्टिकर विकतात. आणि तुम्हाला मळवायच्या मळवा, साधं लावायच्या साधं लावा, जेणेकरून एक सिम्बॉल आहे की हा मंडळाचा सेवक आहे. आम्ही तिथे जातो, लक्षातच येत नाही, आणि हा दुसरीकडला तर सेवक, अरे आहे बाबांचे सेवक तो, पण कुठेतरी दिशाभूल होण्याचे कार्य आमच्या सेवकांचे लोक करत आहेत. ती दिशाभूल होऊ नये म्हणून आम्ही जे मंडळ कार्य करते त्या पावलावर पाऊल देणं, चालणं एक अत्यंत गरजेचं आहे.
सांगायचं शेवटी एवढंच आहे, भक्तीमध्ये जो भक्ती केल्याने उद्धार होतो. साहेबांना माहित आहे, बोलून घेतो, ठीक आहे. आमचे अध्यक्ष महोदय तो विषय घेणारच आहे, नाही बी घेऊन तरी. आणि जर असं मी नाही बोललो, काय चिठ्ठी आली आमच्या मंत्री महोदयाला सांगा म्हणतात की याचे काय झालं, पण मला खात्री आहे, मला माझ्या अध्यक्षाला खात्री आहे, मला कॉन्फिडन्स आहे. त्यांनी कॉन्फिडन्स यासाठी आहे, मी मानवावर विश्वास करत नाही. ज्या भूमीवर, ज्या पावन भूमीवर त्या मंत्री महोदयांचे पाय पडले त्या दिवशी त्यांनी शब्द दिला तर भवनाच्या लीजचं काम माझ्याकडे सोपवून द्या, मी एक महिन्यामध्ये करून दिली. महिना निघून गेला, पण कायद्याच्या कुठे अडचणी येते, काम होईल, आम्हाला कॉन्फिडन्स आहे. जर उदाहरण सांगतो अख्ख्या पब्लिकला, जर मंत्री महोदयाने केलं नाही काय होणार आहे आपलं, काय होणार आहे सेवकांना तुम्ही सांगा. अरे हिंमत ठेवा, कर लेंगे अपन, उसकी चिंता करने की बात नहीं. पण मला एकशे एक टक्के कॉन्फिडन्स आहे की बावनकुळे साहेबांनी शब्द दिला तो खाली जाणार नाही, बिलकुल खाली जाणार नाही. कारण की स्वतःहून ज्या दिवशी मंत्री बनले ज्या दिवशी आम्ही त्यावेळेस मुंबईला होतो, मदनकर साहेब आणि मी साहेबांच्या कॅबिनमध्येच होतो, त्या दिवशी आम्हाला तिथे शब्द दिला. पण नागपुरात आल्यावर आमच्या मौजा आश्रमला पाच मिनिटासाठी तरी त्यांनी भेट दिली आणि त्या ठिकाणी पुन्हा शब्द दिला की तुमच्या भवनाचे लीजचं काम माझ्याकडे सोपवून द्या, परिपूर्ण होऊन जाईल. आणि म्हणून मी कॉन्फिडन्सने सांगतो तुम्हाला. आणि आता मंत्री महोदय तुमच्यासमोर आलेले आहे, मी जरी काही खोटं नाटं बोलत असेल, मी बोलत तर नाही, पण लोक म्हणतात जो असं बोलते तो खोटंच बोलते म्हणते. तर असो, आम्हाला तिकडे काही बोलायचे नाही आहे, काय होते काय नाही होते ज्याचे कर्तव्य तो पाहत बसतो. मंत्री महोदयही सांगतील आणि आमचे अध्यक्ष महोदयही सांगतील. आणि म्हणून मी विनंती करेन सगळ्यांना की बाबा रे, कुठेही आपलं लक्ष वळवू नका, आपलं लक्ष ठेवा भक्ती मार्गात, आपलं लक्ष ठेवा त्या परमेश्वराकडे. दाब होण्याची जागा भेटून जाईल. बाबांनी आशा नाही केली होती, बाबांनी आशा नाही केली, कार्य करत गेले. केवढं मोठं मिळालं. आम्हाला कशाची अपेक्षा आहे? अरे आमच्या त्या ठिकाणी जीव आहे, एका एकाचे रक्त त्या ठिकाणी वाहू, एका एका सेवकाच्या रक्ताच्या थेंबा त्या ठिकाणी भवन जाणार नाही, लक्षात घ्या. अरे गव्हर्नमेंटला कब्जात करून टाकू आपण, चिंता करायची बाब नाही, बिलकुल चिंता करायची बाब नाही. लोकांना सारं करता येते, रस्त्यावर उतरता येते, एन I टीला सारं देता येते, पण आम्ही आमच्या तो धंदा नाही आहे. ज्या दिवशी अशी आमच्यावर गळफास येईल त्या दिवशी आम्ही दाखवून देऊ मग तिथे, तो काही मुद्दा नाही आहे, त्याच्याकडे काही वळू नका. आमचे मंत्री महोदय आपल्याला सांगतील. आणि ते राहिली गोष्ट आपल्या जीवनाची, मी एक एक मिनिटं घेईल, एक दोन मिनिटं फक्त, की आता लक्ष घालवायचं आहे आपला तर आपल्या जीवनाकडे. प्रथम आपलं जीवन सांभाळा. बाबांनी तत्वशब्द नियम दिले, कर्तृत्व करा, तत्वशब्द नियमाचे पालन झालंच पाहिजे, त्याचे आचरण करा, क्रिया करा, बोलल्याने होणार नाही. क्षीरसागर बोलून राहिला, जर क्षीरसागरचं खोटं असेल कोणी या ठिकाणी माईकवर सांगावा.
बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले. बाप दाखव ना तर श्राद्ध कर. बाप मेला असेल तर त्या जेव घाल आम्हाला, चौदावी कर पटकन, आणि नसल मेला तर दाखव त्या बापाले. सीधं काम आहे, पण ठोक्या मारण्याचे काम या ठिकाणी होत नाही. म्हणून जीवन फार महत्वाचे आहे आणि ते जीवन जगायचे असेल तर तत्व शब्द नियमाने जगा, मग त्यामध्ये मानव धर्माचा अर्थ निघेल आणि या जीवनाचे सार्थक होईल. मी विनंती करेल की मंडळाच्या पाठीशी राहा. बाबा बाबा सर्वांकडे आहे, सर्वांना योग देईल. बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी आहे की आम्ही इतरत्र जुन्या विचाराकडे वळतो, ते सारे जुने विचार बंद करून तत्वशब्द नियमाच्या आधारे आमचे जीवन जगण्याचे प्रयत्न करून सगळ्यांनी तो प्रयत्न करा, मी सुद्धा करीन. एवढंच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.